हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी MONI, MONI इंडियन चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज करणार आहोत आपण भेंडी फ्राय. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे खोबरं, लसूण, लसूण दोन पाकळ्या घ्यायच्या आहेत, शेंगदाणे घेतले आणि थोडीशी तीळ घेतली आहे. खोबरं खमंग भाजून घ्यायचे आणि त्यानंतर शेंगदाणेही भाजून घ्यायचे आहेत आणि एक एक करून सगळ्या जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही सर्व एकत्र भाजलं तरी चालणार आहे, पण मी असंच भाजून घेत असते. आधी खोबरं भाजते, कारण एकदम आपण त्यामध्ये तीळही टाकल्यानंतर तीळ आपले करपायला नको आहे, त्यामुळे मी एक एक करून भाजत असते. आपण तीळ घालून घेऊया आता आणि लसूणही एकत्र घालून घ्यायचा आहे. हे सगळं खमंग असं भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर आपण ह्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचे. जास्त बारीकही वाटायचं नाहीये, थोडंसं असं आबडधोबड ठेवायचे. छान वाटून घेते मी हे. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये हे वाटण काढून घेऊया. याच्यामध्ये एक एक करून आपण मसाले ॲड करणार आहोत. तर कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली, हळद घालूया, अर्धा चम्मच लाल तिखट घालूया, आणि सगळं एकत्र असं मिक्स करून घ्यायचंय. हा मसा याच्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचंय आवडीप्रमाणे. आणि भेंडी मी कापून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. आणि या प्रकारे आपण भेंडी कट करून घेतलेली आहे आणि मधोमध त्याला चीर दिलेली आहे. या भेंड्या सगळ्या आपण अशा भरून घेणार आहोत आणि एक एक करून आपण भेंडीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आणि छान अशा दाबून असा मसाला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून फ्राय करताना मसाला बाहेर येता कामा नये. छान सर्व असं दाबून दाबून भरायचे. आणि याप्रमाणे मी सर्व भेंडी भरून घेते. याप्रमाणे आपण सर्व भेंडी भरून घेतलेली आहे आणि आपण फ्राय करणार आहोत. आता पॅन घ्यायचा आहे, आपला गॅस चालू करायचा आहे आणि पॅनवरती तेल घालून घ्यायचे. तेलही कमी जास्त तुम्ही करू शकता, तुम्हाला हवं तसं. आपली भेंडी खमंग अशी करायची आहे, त्यासाठी मी थोडं जास्तीचंच तेल घातले. तेल घालून घ्यायचे आणि तेल आपलं गरम झाल्यानंतर आपण एक एक करून भेंडी घालून घेणार आहोत. आपली खमंग अशी भेंडी तयार होते. एक एक करून अशी भेंडी छान अशी टाकून घ्यायची आहे पॅनमध्ये, सुटसुटीत अशी ठेवायची आहे. या प्रकारे पॅनमध्ये जेवढी भेंडी बसणार आहे, अगदी तिथे गर्दी करायला जायचं नाहीये, जेवढी भेंडी पॅनमध्ये बसणार आहे तेवढी घालून घ्यायची आहे. आता इथे मी सर्व भेंडी घालून घेतलेली आहे आणि छान अशी खमंग खरपूस अशी भेंडी आपण तयार करणार आहोत. आपली भेंडी तयार होत आहे. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करा आणि आपली भेंडी तयार होत आहे. छान अशी खमंग छान अशी खरपूस सर्व बाजूंनी आपली भेंडी भाजून झालेली आहे, फ्राय करून झालेली आहे आणि आपली भेंडी तयार आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपली भेंडी तयार आहे.